शेतकरी बांधवांनो, शेती करा, नीतीचं पालन करा. माझे वडील नेहमीच म्हणायचे, नीतीने वाग राजा, धर्माला जाग, नाहीतर भारत देशाला लागेल आग. त्याच्यात भारत देश म्हणजे काय, त्या देशातील राहणारी माणसं, आणि त्यावेळेला बहुत करून शेतकरी होता असा त्यांचा अर्थ होता. आज अनेक शेतकरी आपल्या शेतरस्त्यासाठी, शेतमोजणीसाठी सरकार दरबारी पैसे भरूनही खेटे घालतात आणि सरकारमध्ये जी काही माणसं बसली आहेत, महसूल मंत्री आहे, कलेक्टर आहे, प्रांताधिकारी, तहसीलदार वगैरे ही मंडळी त्यांना हैराण करतात. भूमी अभिलेखचे तर कामच करत नाही. तिकडे जे महसूल मंत्री बावनकुळे मोठ्या मोठ्या गप्पा मारतात, तव्यावर पाणी शिंपडतात आणि भज्या मात्र तळत नाही, असा प्रकार दिसतो, कामं होत नाही. जळगावला जर आले तर महसूल मंत्री बावनकुळे त्यांच्या त्या चोरांना भेटतात, रेतीमातीचे हप्ते किती कोणी दिले याची सगळी चाचपणी करतात आणि गुपचूप निघून जातात. आणि म्हणून माझा असा एक आक्षेप आहे की महसूल मंत्रीने जे काही समजा विधानसभेमध्ये विधेयक मांडले, विधान केले, काही चांगले GR काढले, मागेल त्याला शेतरस्ता, 60 दिवसात शेतरस्ता, आणि जर कोणी अडवला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, आणि जर तो मोकळा करायचा असेल तर सरकारी खर्चाने मोकळा करा, पोलीससुद्धा तुम्हाला सरकारच्याच खर्चाने मिळतील, तसंच शेतमोजणीसुद्धा तुमची 60 दिवसात केलीच पाहिजे, आम्ही त्यासाठीच नोकर ठेवले. पण बावनकुळे साहेब, तुम्ही जे बोलले ते खोटं ठरलेलं आहे बुवा, ते प्रत्यक्षात काही अंमलात आलेलं नाही. आता हे तुम्हाला माहिती नाही का जाणीवपूर्वक तुम्ही तसं वागतात, हा नंतरचा विषय. पण पहिला पार्ट असा आहे की मी तुम्हाला माहिती करून देतो की तुमच्या अधीन काम करणारे महसूलचे आणि भूमी अभिलेखचे जे नोकर आहेत ते मात्र इमानीद्वारे काम करत नाही. शेतकऱ्यांना लुटायची जी काही त्यांना सवय पडलेली आहे पूर्वापार, ती काही सुटत नाही. आणि तुम्ही मंत्री झाले तर आम्हाला वाटलं की चला बा, एक चांगला शिकलेला माणूस मंत्री झाला तर काही बदल होईल. पण तुम्ही जे काही बदल केले ते फक्त काय म्हणतात त्याला, तोंडातील वाफा ठरल्या, प्रत्यक्ष मात्र कृती काही झाली नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, जळगावला जर आले ना तुमच्या भाजपचे जे काही अनुयायांना भेटणं भेटणं हे काही महत्त्वाचं नाही, ते असंही भेटत राहता. रेती मातीच्या ठेक्यासाठी असो, काही इतर ठेक्यांसाठी असो, कुठे काय पैशांसाठी असतो, अनेक तुमच्या मागे असे लांडगे, कुत्रे, बोके, वाघ, चित्ते, बिबटे फिरतील. अरे पण बावनकुळे साहेब, कमीत कमी तुम्ही जळगावला येऊन थांबा, एक दिवस थांबा, हॉटेलमध्ये नका थांबू, रेस्ट हाऊसमध्ये थांबा आणि आम्हाला एक वेळ द्या की ज्या ज्या शेतकऱ्यांचे किमान सध्या तरी या दोन विषयावरचे प्रश्न जे असतील, शेतरस्ता आणि शेतमोजणीचे, आम्ही त्यांना बोलून घेतो आणि तुम्ही त्या त्या तहसीलदारांना त्या त्या फायली घेऊन बोलून घ्या आणि हे आमने सामने करा. बावनकुळे साहेब, तुम्ही खरोखर इमानदार असाल, खरोखर इमानदार असाल आणि तुमची खरंच तळमळ असेल की मला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत बुवा, प्रशासकीय स्तरावरचे बरं का, तर तुम्ही एवढी मेहनत घ्या आणि एवढा वेळ द्या असं मला म्हणायचं आहे. तुमचा असंही बराच वेळ फालतू कामांसाठी जात असतो, तर मग काही चांगल्या कामांसाठी बी गेला पाहिजे का नको? तुम्ही जरी आले जळगावला, मी बोलवतो शेतकऱ्यांना, आपण बसू आणि हे विषय आमनेसामने सोडून घेऊ. म्हणजे मी अपेक्षा ठेवतो, जर आपल्याला काही एखादं काम करायचं आहे तर करून घ्या. नुसतं आम्ही शेतकऱ्यांनी अर्ज पाटे करायचे, वेंडरला पैसे द्यायचे, वकिलाला पैसे द्यायचे, चकरा काटायच्या, सुनावणीवर सुनावणी, तारीखवर तारीख. मला असं वाटतं की बावनकुळे साहेब ही फजिती बुवा. मी पर्सनली तुम्हाला यासाठी दोष देतो आणि हा दोष तुम्ही घालवला पाहिजे असा माझा आग्रह आहे. आणि तुम्ही जळगावला आले म्हणजे तुम्हाला काय असं काही ददा थोडीच पडणार आहे की यांना गाडी मोटर नाही, यांना जेवणाचा खर्च मिळणार नाही, राहायची सोय होणार नाही, असं काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. तुम्ही मंत्री आहात, तुमच्याकडे सगळे साधनं दिली आहेत, मानधन पण दिले आहेत, काही अडचणीला असं वाटत नाही. अडचण आहे कुठे? अडचण तुमच्या मानसिकतेत आहे, अडचण तुमच्या डोक्यात आहे, अडचण तुमच्या मेंदूत आहे, अडचण तुमच्या बुद्धीत आहे, अडचण तुमच्या अंतःकरणामध्ये आहे. एकदा विचार करा, मला हे काम करायचं आहे, हे चांगलं काम आहे, तर मग द्या ना थोडासा वेळ, करा ना निश्चय, करा ना निश्चय. तुम्हाला माहीत नाही म्हणून मी माहीत करतो, पण इनफॅक्टमध्ये या गोष्टी तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे. त्याशिवाय तुम्ही आता वर्षभरातून जे काही महसूल मंत्री झाले, तुम्हाला ज्ञान मिळालंच आहे पाहिजे. आणि जर नसेल तर आधी तुम्ही आमदार होते तेव्हाही तुम्हाला ज्ञान असेल, तुम्ही आधी प्रदेशाध्यक्ष आहे तेव्हा तुम्हाला ज्ञान असेल. ठीक आहे, तुम्हाला नसेल कळले, तुम्हाला नसेल ज्ञान झालं ना, तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न समजले असतील, पण मी तर समजून देतोय ना. मग तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर ते करून ते सोडवा ना. बघा, मी कळकळीची विनंती करतो तुम्हाला, की तुम्ही एक दिवस जळगावला या आणि सोक्षमोक्ष हे सगळे प्रश्न सोडवा. काय जास्त प्रश्न नाही आहेत. मला वाटतं जळगाव जिल्ह्यातील किमान 200 शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत. आणि जर समजा तहसीलदार, तुम्ही आणि शेतकरी आमने सामने बसले तर हा विषय सोपा आहे. पुन्हा पुन्हा तोच तहसीलदार, तोच प्रांताधिकारी, तोच कलेक्टर आणि तोच भूमी अभिलेखवाला अधीक्षक आणि शेतकऱ्यांना जावं आणि मग तोंड वेंगाळावं, हे काही चांगलं नाही बा. तुम्ही दैना करून टाकली आहे शेतकऱ्यांची. नोकरांना गललठ्ठ पगार द्यायचा, पुन्हा त्याने लाचलुचपत करायची आणि त्या लाचलुचपतमधून मंत्र्यांना हप्ते पण द्यायचे. हे काही चांगलं शासन प्रशासन नाही असं मला म्हणायचं आहे. बघा बा, आता तुम्ही भाजपवाले लोक आहेत. भाजप म्हणजे काय आहे? Party with the difference. तसं काहीतरी अब्रुदार काम करा ना हो. काही अब्रुदार काम करा ना की लोकांनी तुम्हाला बरं म्हटलं पाहिजे असं. म्हणून मी असं म्हणतो की तुमच्या भाजपाच्या लोकांना तर ही बुद्धी येणारच नाही. ते वेगळ्या धंद्यात लागले, कोणाचे डंपर, कोणाचे ट्रॅक्टर, कोणाचे डान्स बार, कोणाची काय मैफिल, कोणाची काय, तुमचं काय, त्यांचं जनानखाना. त्यांच्या डोक्यात हे विचार येणार नाहीत, कारण ते ग्राउंड लेवलवर कामं करत नाही ना. ते गाडीच्या खाली उतरत नाही ना. तो उतरले तर डायरेक्ट कार्यालयातच जातात ना ते, आणि कार्यालयातून गाडीत बसले, गाडीतून स्टेजवरच जातात, जमिनीपासून 5-6 फूट उंच. त्यांना कुठे कळणार आहेत जमिनीवरचे प्रश्न? मला कळतात हे जमिनीवरचे प्रश्न, मी जमिनीवर चालतो. आणि म्हणून तुम्ही एकदा जळगावला या, आपण एक दिवस थांबा, आम्ही शेतकऱ्यांना बोलवतो, तहसीलदारांना बोलून घ्या आणि कामं करून घ्या, असं माझी विनंती आहे. बघा आता तुमच्या डोक्यात काय उतरतं ते.